काल माझी बहीण तिच्या मुलाची शाळा संपल्यानंतर त्याला आणायला शाळेमध्ये गेली, पण घरी येत असताना अचानक तिच्या स्कूटीचा टायर पंक्चर झाला आणि तिला एकटीला स्कूटी ढकलताना पाहून दोन बदमाश तिच्यापाशी आले.
हो मॅडम, एवढ्या उशिरा कुठे चालला एवढ्या लहान मुलाला घेऊन?
अहो दादा, मी घरी चालले होते, पण माझ्या स्कूटीचा टायर पंक्चर झाला.
ठीक आहे, मग तुमच्या मुलाला सोडतो आम्ही घरी, तुम्ही या निवांत. चल रे.
नको दादा नको, येईल तो माझ्यासोबत. Thank you so much Vishal, तू नसता आला तर खूप अवघड झालं असतं.
Thank you माझं नाही तर फ्लॅशगेट किड्स या ॲपचं मान, कारण रात्री जेव्हा तू शिवमचा अभ्यास घेत होतीस तेव्हा मी तुझ्या फोनमध्ये हे सिक्रेट ऍप्लिकेशन डाउनलोड करून त्याला माझ्या फोनसोबत कनेक्ट केलं होतं. या ॲपमध्ये असलेल्या रिमोट कॅमेरा कंट्रोल फीचरमुळे तुझ्या आसपास काय चाललं आहे हे लगेच मला समजलं. तसेच या ॲपमध्ये लाईव्ह लोकेशनचा फीचर सुद्धा येतो, त्यामुळे मला तुझं एक्झॅक्ट लोकेशन सुद्धा समजलं. एवढंच काय, तुझ्या फोनची स्क्रीन मी माझ्या फोनमध्ये मिरर करून पाहू शकतो, त्यामुळे तू सध्या फोनमध्ये काय करत आहे हे मला लगेच समजतं. तर हा कामाचा ॲप आताच प्ले स्टोअर किंवा ॲप स्टोअर वरून तुमच्या सगळ्या फॅमिली मेंबरच्या फोनमध्ये डाउनलोड करा आणि तुमच्या फॅमिलीची सुरक्षा आणखी वाढवा.